मित्र हो, जेव्हा वातावरणातली थंडी आणि कोरडेपणा वाढतो तेव्हा आपल्या शरीरातला वात देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आणि जेव्हा शरीरामध्ये वात वाढतो तेव्हा त्याचा सगळ्यात जास्त दुष्परिणाम आपल्या पायांवरती होतो. त्यातल्या त्यात जर अगोदरपासूनच तुम्हाला संधिवात असेल किंवा सांधे दुखत असतील, नसा आखडलेले असतील, सयाटिकाचा आजार असेल, मणक्यामध्ये कुठला आजार असल्यामुळे त्याचा परिणाम म्हणून पाय दुखत असतील, पायावरती सूज येत असेल किंवा एकूणच पाय दुखत असतील, आपलं चालणं फिरणं बसणं उठणं देखील मुश्किल होऊन बसतं. कारण पाय म्हणजेच आपल्या शरीराचा पाया आहे, ज्याच्यावरती आपल्या संपूर्ण शरीराचा डोलारा उभा आहे. जेव्हा हेच पाय अशा प्रकारे थंडीच्या दिवसामध्ये वात वाढल्यामुळं अडचणीत येतात तेव्हा आपलं दैनंदिन जीवन जगणं अक्षरशः मुश्किल होऊन बसतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पायाच्या संबंधित असणारे हे सगळे त्रास अतिशय चांगल्या प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीनं कमी करण्यासाठीचे घरच्या घरी सहज बसल्या बसल्या करता येणारे काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे. मात्र विनंती असेल की प्रत्येक स्टेप बारकाईने समजून घ्या, व्हिडिओ पुढे पुढे न पळवता पहा, जेणेकरून तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. मी कुठेही गडबड गोंधळ अजिबात करणार नाही, तुम्हाला सहज लक्षात येईल अशा पद्धतीनं सांगणार आहे. दररोज हा व्हिडिओ लावून माझ्यासोबत माझ्यासमोर फक्त दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका वेळेला, शक्य झालं तर दोन्ही वेळेला 5 ते 10 मिनिट फक्त करायचंय. नक्कीच अगदी आठवडाभरामध्ये तुमचा त्रास कमी होण्यासाठी फायदा होणार आहे. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीनं तुम्हाला खाली बसायचंय. खाली तुम्ही बसू शकत नसाल तर तुम्ही कॉटवर बसून किंवा सोफ्यावर बसून देखील हे चांगले व्यायाम प्रकार अतिशय सहजपणे करू शकता. अगदी सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतो आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला पाय लांबवून बसायचा आहे. एकदम आरामशीर, काय सुद्धा दुखणार नाही किंवा काय नाही. तुम्हाला अशा पद्धतीनं हे हात असे ठेवायचे आहेत बाजूला दोन्ही. आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, मिचकी डान्स करायचा आहे. बघा अशा पद्धतीनं हे वॉर्मअप आहे. पायाचा व्यायाम जेव्हा तुम्ही करता तेव्हा सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला हे करावंच लागतं. याला म्हणतो वॉर्मअप. सकाळी उठल्या उठल्या बेडवर तुम्ही जेव्हा चालायला फिरायला जाता बाहेर, त्याच्या आधीच हे तुम्हाला हे करायचं आहे. 5 ते 10 मिनिट फक्त करायचं, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही, जेणेकरून तुम्हाला नंतर जे चालण्याचा किंवा योगासनाचा व्यायाम आहे त्याचा देखील चांगला फायदा होईल. हे अशा पद्धतीने मिचकी डान्स तुम्ही दोन्ही सोबत मिचकी अशा खाली आदळू शकता, आपटू शकता, सहन होईल अशा पद्धतीने. जास्त वेदना होतील, जास्त दुखेल असं अजिबात करायचं नाही. त्याच्यानंतर एक दुसरं, एक दुसरा, एक दुसरा असा अल्टरनेट, एकानंतर एक खाली, एक उचला एक टेकवा, एक उचला एक टेकवा, अशा पद्धतीनं हे.
हे त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या ज्या पिंढऱ्या किंवा मांड्याच्या खालच्या बाजूच्या नसा ज्या आखडलेल्या आहेत किंवा तिथं जो कडकपणा आलेला आहे तो लूज होण्यासाठी खूप चांगला फायदा होईल आणि तिथलं रक्ताभिसरण खूप चांगल्या प्रकारे सुधरेल. नसा मोकळ्या होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. हे अशा पद्धतीने, हे बघा, हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आपल्याला, पायाची जी बोट आहेत ती बोटं आपल्याला पूर्णपणे मध्ये घ्यायचे आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बाहेर अशा पद्धतीनं खेचायचे. कशा पद्धतीनं बघा, हे अशा पद्धतीनं पायाची बोटं धरून ठेवा, परत सोडा, लांब श्वास घ्या, आत घेतलेली बोटं लांब श्वास सोडत सोडत बाहेर घ्या. हे अशा पद्धतीने फक्त मोजून 10 वेळा करायचंय. पायातल्या बोटाच्या नसामधली किंवा तिथल्या स्नायूमधली आखड पूर्णपणे निघून जाणार आहे. बघा, आपण चालतो फिरतो दिवसभर, पण परंतु पायाच्या बोटाची हालचाल अजिबात होत नाही. त्याच्यामुळं हे खूप महत्वाचं आहे. दिवसभर तुम्हाला तुमच्या पायाने खूप चांगल्या प्रकारे चालता येईल, उभं राहता येईल, उठता बसता येईल. लक्षात ठेवा या व्यायामानं. हे बघा, कारण दिवसभर आपल्या पायाला आपल्या शरीराचं ओझं घेऊन जावं लागतं आणि फक्त 10 ते 15 मिनिट आपल्या पायासाठी जर सकाळी दिले तर आपलं काम फत्ते होणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने हे पायाच्या बोट तुम्ही 10 वेळा अशा पद्धतीने करायचंय. रामकृष्ण हरी म्हणायचंय. व्हेरी गुड, छान. बरेच जण म्हणतात डॉक्टर जेव्हा तुम्ही रामकृष्ण हरी म्हणता तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं. खरं ताकदच आहे याच्यामध्ये खूप चांगली. हे बघा, 1 2 असं 5 वेळा तुम्हाला पायाच्या बोटाचा हा आत बाहेर आत बाहेर करायचा व्यायाम करायचा. त्याच्यानंतर पूर्ण पायाचे पंजे बाहेरच्या बाजूला टाकायचे, खेचायचे, त्याच्यानंतर मधल्या बाजूला खेचायचे. बघा, हे अशा पद्धतीने एक धरून ठेवा थोडा वेळ. ह्याच्यामुळे जो ताण येणार आहे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला खूप चांगला फायदा याचा आपल्याला होणार आहे. बघा, असं जेव्हा करतो तेव्हा वर ताण येतो, गुडघ्याच्या आजूबाजूच्या स्नायूला ताण येतो आणि असं जेव्हा करतो तेव्हा खालच्या बाजूला ताण येतो. तो ताण तुम्ही अनुभवा, नक्कीच तुम्हाला मोकळं वाटायला लागेल. कितीही तुमच्या नसा आखडलेल्या असू द्या, कितीही वेदना असू द्या, पायावरची सूज सुद्धा निघून जाण्यासाठी मदत होईल. कारण का, रक्ताभिसरण सुधारतं, साचलेलं पाणी सगळं शरीराच्या सगळ्या भागाकडे समतोल पद्धतीनं सोडलं जातं निघून आणि त्याच्यामुळं तिथं जलसंचार, तिथला जलसंचार चांगला होतो, तिथं जल साठून राहत नाही, पाणी साठून राहत नाही आणि मग सूज येत नाही. बऱ्याच जणांना सूज आल्यानंतर तिथं बोटाने दाबलं की खड्डा पडतो, म्हणजे तिथं असणाऱ्या ज्या ऊती आहेत, पेशी आहेत, त्यांच्या आजूबाजूच्या मध्ये असणारी जी जागा आहे, स्पेस आहे, ज्यामध्ये ते पाणी साचतं आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारे हालचाल करता तेव्हा ते तिथलं पाणी हलतं आणि सूज कमी होते. हे लक्षात ठेवा. हे बघा, पायाची बोटं मध्ये मध्ये घेतल्यानंतर आपल्याला पायाचे पंजे मध्ये बाहेर करायचे अशा पद्धतीनं, मध्ये बाहेर मध्ये बाहेर, हे अशा पद्धतीनं 10 वेळा करायचं आहे. त्यानंतर काय करायचंय आपल्याला, हे अशा पद्धतीनं पाय लांबूनच समोर बसायचंय. एक पाय काय करायचं आपल्याला, हे अशा पद्धतीनं उचलून मांडीवर घ्यायचं आहे. तुम्ही भिंतीला टेकून बसू शकता, निवांतपणे, नो प्रॉब्लेम, काही सुद्धा नाही. हे बघा, हे पाय असा मी घेतलाय, नंतर ह्या पायाला अशा पद्धतीने इथं एक हात गोट्याला धरायचा आणि एका हाताने आपली पायाची बोट धरायची आणि अशा पद्धतीनं पुढं मागं करायचं 10 वेळा. 1, 2, खूप छान. पूर्ण पंजाने असं धरायचं याला, हाताच्या पंजाने पायाच्या बोटांना अशा पद्धतीनं पकडायचं, मागं पुढं करायचं. 1, 2, 3, 4. खूप छान वाटेल बघा तुम्ही. आपल्या पायांची ही सेवा आहे, दिवसभर आपल्यासाठी राबणाऱ्या चालणाऱ्या पायाची ही सेवा आहे. लक्षात ठेवा, आपली सेवा आपणच करायची असते, दुसरे कोणावर अवलंबून अजिबात राहायचं नाही. सहन होईल अशा पद्धतीने करायचं, जास्त ओढाताण करायची नाही. रामकृष्ण हरी म्हणायचे. हे बघा अशा पद्धतीने हे झालं मागं पुढं. आता काय करायचंय, अशाच पद्धतीने पाय धरून आपल्याला गोल फिरवायचा आहे. बघा, 1, 2, घोटा चांगला मोकळा होणार आहे, टाचदुखीचा त्रास कमी होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या जर तुमची टाच खूप अशी आखडून जात असेल, जमिनीवर पाय टेकू देत नसेल, तर तुम्हाला हे काही सुद्धा होणार नाही. तुम्ही काय करता, सकाळी उठल्या उठल्या लगेच चालायला लागता. नाही, हे तुम्ही करा, अंग आधी मोकळे करा. रात्रभर झोपीमध्ये किंवा कालच्या दिवसभराच्या कामानं आखडून गेलेले सांधे, आखडून गेलेले स्नायू, नसा, ह्या काय होणार आहेत, ह्या व्यायामानं मोकळ्या होणार आहेत. हे असं उलट केलं की हे असं सरळ तुम्ही फिरवलं आता गोल, आता उलट फिरवा अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्हेरी गुड करायचं. आता काय करायचं आपल्याला, एक हात इथं धरायचा, एक हात इथं धरायचा. या हातानं हा जो गुडघा आहे तो आपल्या नाकाला आणून लावायचा अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर पूर्ण खाली दाबायचा असा जमिनीला. बघा 10 वेळा करायचं. 1 खाली टेकवा, 2 खाली टेकवा पूर्ण गुडघा, 3 दाबा त्याला थोडस, 4, 5, खूप छान व्यायाम आहे. 6, मांडी किंवा जो सायटिकाचा त्रास आहे, ढोपरं दुखत असतील तर खूप चांगला फायदा ह्याच्यामुळे होणार आहे. 6, 7, 8, 9, 10. व्हेरी गुड. आता काय करायचं आपल्याला, असाच पाय धरायचा आहे आणि त्यांनी इकडं टाच टेकवायची, त्याच्यानंतर इकडं पाय टाच टेकवायची. बघा, 1 अशा पद्धतीनं, 2, 3, हे बघा, 4, 5, 6, 7, विठ्ठल, 8, विठ्ठल, 9, विठ्ठल, 10. व्हेरी गुड. हे झालं. आता हा पाय हळूच ठेवायचा, गडबड गोंधळ अजिबात करायचा नाही. रामकृष्ण हरी म्हणायचं. गुडघा जास्त वाकत नसेल तर इथल्या इथंच करायचं, जास्त आणायचं नाही असं. आता माझा गुडघा पूर्ण फोल्ड होतो म्हणून इथपर्यंत मी आणतो, तुमचा इथपर्यंत येत असेल इथपर्यंतच आणा. आता या पायाची बोट या हाताने अशा पद्धतीने मागं पुढं. हे बघा, एकदम नंबर एक. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. मी सांगितलेले व्यायाम करायचे, नंबर एक तुमच्या पायाचे त्रास कमी होण्यासाठी मदत होणार आहे. कुठलेही कारण असू द्या तुमच्या पायादुखीचं किंवा पायामध्ये मुंग्या येण्याचं, बधीर होण्याचं किंवा नसा आखडून जाण्याचं, पाय आखडून जाण्याचं, वेदना होण्याचं. बऱ्याच जणांना चालताना थोडं चाललं की तो जेव्हा जास्त वेळ उभं राहिलं तर लगेच पाय गळून येतात, बसावं वाटतं, तर ते देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होतं. व्हेरिकोज वेनचा त्रास असेल तर त्याच्यामध्ये देखील खूप चांगला फायदा होतो, कारण रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीने सुधारण्यासाठी हे सगळे व्यायाम प्रकार आपल्याला मदत करणार, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हे अशा पद्धतीनं तुम्ही 10 वेळा केलं की पुन्हा पुढची स्टेप तुमच्या लक्षात आहे. इकडच्या पायाची केली आपण, काय केली होती, पाय गोल फिरवायचा, घोट्यासाठी महत्वाचा आहे आणि टाचेसाठी महत्वाचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलटा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good. त्याच्यानंतर काय करायचंय, एक हात इथं धरायचा, एक हात गुडघ्याच्या इथं धरायचा, याने नाकाला टच करायचे, खाली पूर्ण जमिनीवरती टेकवायचा प्रयत्न करायचा. हे बघा, 1 2, खूप छान, 3 4 5 6, व्हेरी गुड, 7 8 9 10. आता काय करायचं माहिती आहे तुम्हाला, ही टाच इथे एकदा टेकवायची, इथे एकदा टेकवायची. 1 2 3 4 5 6 7. आजी करा, ओ आजोबा करा, ओ मामा, ओ काका, ओ मावशी करा, थांबायचं नाही, सहन होईल असं करायचं. रडतंय रडत बसायचं नाही, दुखतंय माझं आता, आकडलेच माझं आता, असं करू कसं करू कसं करू असं म्हणायचं नाही, करत राहायचं, हालचाल करत राहायची. हे अशा पद्धतीने सहन होईल असं पता करायचं, एका दिवशी जास्त करायचं नाही, हळूहळू हळूहळू त्याचा वेळ आणि त्याचा वेग वाढवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने झालं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, एक ओढणी काय करायची अशा पद्धतीने पायाच्या तिथं टाकायचे, पंजाच्या तिथं दोन्ही, हे बघा अशा पद्धतीनं. आणि त्याला काय करायचं आपल्याला, सरळ बसून असं ओढायचंय हे अशा पद्धतीनं.
टाचदुखीसाठी आणि मिचक्या म्हणजे गुडघ्याच्या पाठीमागचे स्नायू आखडले असतील, पिंढऱ्या आखडल्या असतील, हे बघा अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. घोडा चालवल्यासारखं आहे बघा. टिगडिक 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 टिगडिक. आहे का नाही छान? खूप छान आहे. आनंद घ्यायचा व्यायाम करत असताना, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. हे बघा, व्हेरी गुड. आता काय करायचं आपल्याला, दोन्ही जे हात आहेत करून आपल्या मिचकी खाली ठेवायचे आणि मिचकीच्या पुढचे जे पाय आहेत, गुडघ्याच्या खालचे पाय, ते आपल्याला वर उचलायचे टाचेपासून. बघा हे अशा पद्धतीनं दिसतंय तुम्हाला? दिसतंय. अर्धा मिनिट ह्या पोझिशनला थांबा तुम्ही, राम कृष्ण हरी म्हणा. हे बघा हे अशा पद्धतीनं. हो बघा, त्याच्यानंतर आपल्याला किती वेळा करायचे? 10 वेळा. 1 2 2 3 4 5 6 7, खूप छान व्यायाम आहे. 8 9, फक्त 5 ते 10 मिनिट करायचे. तर हा व्हेरी गुड. आता काय करायचंय, एका पायाच्या गुडघ्याच्या खाली इथं आपल्याला असा हात धरायचा आहे आणि पाय वर खाली करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good. हळूहळू जागेवर या. विरुद्ध पाय, हे बघा, 1 2 3 4 5, किंवा तुम्ही असं देखील धरू शकता, 6 7 8, जेवढं शक्य होईल तेवढं, ताणून नाही. 8 9 10. Very good. त्याच्यानंतर पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय आपल्याला हे अशा पद्धतीनं, आणि त्याच्यानंतर आपले पाय पूर्णपणे आत वळवायचे आणि जो अंगठी आहेत पायाचे ते जमिनीला टेकवायचे आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बाहेर पसरवायचे, फिरवायचे आणि जो करंगळी आहे पायाची ती जमिनीला टेकवायची. बघा, पूर्ण करंगळी जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे 10 वेळा, जेवढं होईल तेवढं. ह्याच्यामुळं काय होईल, ह्या पायाच्या बाजूच्या ज्या नसा आहेत किंवा स्नायू आहेत त्यांना खूप चांगला स्ट्रेच मिळेल, ते मोकळ्या होतील, नसा रक्ताभिसरण सुधारेल, नंबर 1 काम होईल. हे बघा, 1 2 3, टेकवण्याचा प्रयत्न करायचा. 4, जेवढं होत टेकवल तेवढं टेकवायचं, जास्त ओढाताण करायची नाही. 5 6 7 8, 9, Ramakrishna Hari, 10. Very good. त्याच्यानंतर काय करायचंय, या अशा पद्धतीनं आपल्याला फुलपाखरू आसनामध्ये बसायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं बसता येत नाही आम्हाला, जेवढं शक्य होईल तेवढं बसा. सुरुवातीला तुमचं असं होईल, त्याच्यानंतर हळूहळू असं, त्याच्यानंतर असं माझ्यासारखं तुमचं दिसून येईल. अशा पद्धतीने फुलपाखरू आसनामध्ये बसल्यानंतर आपल्याला काय करायचंय, चपाती लाटायची. बघा हे अशा पद्धतीने पुढे सरकायचं, 1, 2, पुन्हा जागेवर या, 3, 4. हे करताना काय होईल, जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा हे खाली टेकायचा प्रयत्न ऑटोमॅटिक होईल आणि तुमच्या या हॅमस्ट्रिंग मसल ज्या आहेत, त्या म्हणजे पिंडरीमध्ये असणाऱ्या, मांडीमध्ये असणाऱ्या, त्या खूप चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतील आतल्या बाहेरच्या, आणि त्याच्यामुळं मांडीचं दुखणं, तिथलं सर्क्युलेशन चांगलं सुधारून पूर्णपणे कमी होण्यासाठी मदत होईल. 2, 3, लाटा चपाती, 4, 5, जेव्हा जवळ येतं तेव्हा वर गुडघे घ्या, त्याच्यानंतर खाली घ्या, 6, खूप चांगला व्यायाम आहे, 7, रामकृष्ण हरी, 8, 9, 10. Very good. आता काय करायचं आपल्याला, इथं फुलपाखरू फडफड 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 करायचं हे अशा पद्धतीनं. हे बघा खूप छान, एक नंबर काम होणार आहे. बघा तुम्ही करून बघा, तुम्हाला डॉक्टर जादू झाली बेटा तुमच्या व्यायामाने. हे बघा असं 5 वेळा 10 वेळा तुम्ही अशा पद्धतीनं फुलपाखरूचे पंख जे आहेत ते फडफड करायला सांगा. हे बघा हवेत उडल्याचा अनुभव घ्या हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर काय करायचंय, पाय अशाच पद्धतीनं फाकवायचे पुढं आणि त्याच्यानंतर परत चपाती लाटायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, जेवढं शक्य होईल तेवढं पुढे झकायचा प्रयत्न. 6, 7, 8, 9, 10. रामकृष्ण हरी म्हणायचंय. आता काय करायचं, पाय थोडेसे जवळ जवळ घ्यायचे आणि अशा पद्धतीने इथे घेऊन ह्याला असं फडफड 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 करायचं. हे बघा, आतापर्यंत फुलपाखरू आसन केल्यामुळे जो ताण आला होता तो ताण ह्याच्यामुळे आपला कमी होणार आहे, त्याला बॅलन्स केलं जाईल त्या ताणाला. हे बघा अशा पद्धतीने. किंवा फुलपाखरू आसन ज्याला करता येत नाही त्यानं हे करायचं अशा पद्धतीनं, एक एक पायानं अर्ध फुलपाखरू आसन असं देखील म्हणू आपण ह्याला. हे बघा अशा पद्धतीने. किंवा इथं असं धरा, आपण लेकरू झोपत असताना लहान असताना नाही का हाड गाई हाड गाई करतो का, तसं आहे, काही सुद्धा नाही. हे बघा त्याच्यानंतर विरुद्ध पाय हे अशा पद्धतीने. हे बघा ए ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत. माझ्या दोन मुली जेव्हा लहान होत्या तेव्हा मी अशाच पद्धतीने गाणं म्हणून त्यांना झोपवायचो. खाऊ घालायचं आणि झोपवायला घ्यायचं. खूप छान वाटायचं गाणं. गाणं ऐकत ऐकत त्या झोपायच्या. त्यांनी कधी मोबाईल बघितला नाही, काही नाही. हे बघा, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेले रागाने, त्याला खाल्ले वाघाने, वाघ मामा डुलतो, अस्वल मामा पोळ्या करीतो, एक पोळी करपली, दुधा संगे बरपली, दूध आले कडू, बाळाला आले लाडू. आहा हा हा हा. Very good. अशा पद्धतीने तर नक्कीच हे सगळे व्यायाम प्रकार आजपासून तुम्ही करायला हळूहळू सुरुवात करा. सकाळी उठल्या उठल्या बेडवर पहिलं काम तुम्ही हेच करा आणि तो तुमचा जो प्रात्यविधी आहे किंवा जे अजून काही काम आहे ते करून तुम्ही करू शकता. नसेल तर तुम्ही करायला सुरुवात करा. ह्याला काय शौचास होण्याची अजिबात वाट बघत बसायची गरज नाही. उलट हे व्यायाम केल्याने तुम्हाला शौचासचा देखील वेग येण्यासाठी खूप चांगली मदत होणार आहे. किंवा दुपारी तुम्हाला करायचं असेल तर सकाळच्या जेवणानंतर 4-5 तासांनी करा. संध्याकाळी तुम्हाला करायचं असेल तर दुपारच्या जेवणानंतर 4-5 तासांनी तुम्ही हे व्यायाम प्रकार सहजपणे करू शकता. किंवा रात्री झोपताना करायचं असेल तर संध्याकाळचं जेवण तुम्हाला 6-6:30ला करावं लागेल. साधारण 10 वाजता तुम्ही हे पायाचे व्यायाम प्रकार करून अतिशय चांगल्या प्रकारे झोपू शकता. तर आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त पायाचा त्रास असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या पायाच्या सगळ्या त्रासांच्या पासून अतिशय चांगल्या प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीनं घरच्या घरी एक नया पैसा खर्च न करता आराम मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या कुठल्याही आजाराबद्दल माझ्याशी वैयक्तिक तुम्हाला बोलायचं असेल, सल्ला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला संपर्क करा. त्याच्यावरती तुम्ही हाय किंवा नमस्कार किंवा तुम्हाला असणारा त्रास लिहून पाठवू शकता. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.